श्री स्वामी समर्थ swami seva marg या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणी सोमवार 28 जुलै 2025 या दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. आता पहिला श्रावण सोमवार श्री शंभू महादेवाची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. आता आपल्या घरामध्ये आपण श्री शंभू महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करणे किंवा महादेवाला अभिषेक घालणे ह्या सर्व गोष्टी आपल्याला भरपूर फळ देणारे असतात. बघा, बऱ्याच जणाला जर आपण बाहेरगावी राहत असो किंवा घरीही काही राहतात सर्वजण, आता महिला तेवढ्या आपण महादेवाला अभिषेक घालणे किंवा बेलपत्र वाहणे, बेल अर्पण करणे म्हणजे महादेवाचा सोमवार जी काही श्रावणी सोमवारची पूजा असते ती व्यवस्थित सर्व करतो. पण बघा, पुरुष मंडळींना एवढा वेळ मिळत नाही, त्यांच्याकडून शंभू महादेवाची ही पूजा होत नसते. आपल्या घरातील मुले मुली ह्यांनीसुद्धा उपवास वगैरे पकडतात सोमवार, पण बरेच जण महादेवाची पूजा सर्वांनाच घडेल असं नाही. पण घरातली एकमेव जी महिला असते ती महादेवाचा अभिषेक, बेलपत्र अर्पण, महादेवांच्या सेवा पूजा ती एकटीच करत असते. आणि जर आता पुरुष मंडळींना घरातील मुला मुलींना जर सेवा करण्याची इच्छा झाली किंवा महिलांनीसुद्धा त्यांच्याकडून काही सोमवारी नाही करणं झालं तर आपण ही एक 5 मिनिटाचे वाचन आपल्याला करायचं आहे. यामुळे आपल्या सर्व समस्यांचं निवारण करेल आणि घरात मुलाची आणि पतीची सुद्धा प्रगती होईल. पहीला श्रावण सोमवार म्हणजे खास श्रावण महिन्याची सुरुवात, कारण दररोज महादेवाच्या पूजेपेक्षा सेवेपेक्षा सोमवारची महादेवाची पूजा आणि सेवा याला एक विशेष असं महत्त्व असतं. आणि बरेच मंडळी ही श्रावण सोमवारी महादेवाची पूजा सेवा ह्या केल्या जातात. मंदिरामध्ये महादेवाला जाणे, पूजा करणे, सेवा करणे ह्या सर्व सेवा आपल्याकडून होतात. किंवा कधीकधी आपल्याला मंदिरात जाणे होत नाही किंवा घरीसुद्धा कुठल्या सेवा करणं होत नाहीत, पूजा करणं होत नाहीत. फक्त महिलाही घरची पूजा करतात, पण बाकीची मंडळी घरातली सगळेजण पूजा करतील असे नाही. पण ही सेवा म्हणजे एक 5 मिनिटाचं वाचन जर आपल्या घरातील कुणीही एक तर एका व्यक्तीनं केलं तरीही सर्व व्यक्तीला त्याचं फळ हे संपूर्णच मिळतं.
तर फक्त महिलांनीच फक्त याची जबाबदारी घ्यायची का? कारण बघा, श्रावण सोमवार म्हटलं तर पूजा, सेवा, स्वयंपाक ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या आल्या आणि यामुळे जास्त सेवा करणंसुद्धा आपल्याला कधीकधी होत नाहीत. आणि आपली इच्छा खूप असते की महादेवाची भरपूर सेवा करावी, पूजा करावी, पण जेवढ्या प्रकारे आपल्याला जमेल तेवढीच आपण सेवा करतो, पण मनाला कुठेतरी समाधान मिळत नाही. पण आपल्या घरातील मुलांची, पतीची आणि आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्या अनेक समस्या अशा आहेत बघा की त्या सुटत नाही आहेत. त्या समस्या कधी कधी तसाच गुंतागुंत होऊन राहतात आणि घरामध्ये एकतर बरकत येत नाही, मुलांची प्रगती होत नाहीत, मुलं शिक्षण घेतात आणि घरामध्ये तसेच पडून राहतात, म्हणजे कुठे जॉब नोकरीही काही लागत नाही आणि पतीचीसुद्धा व्यवसाय असो, नोकरी असो, त्यामध्ये वाढ होत नाही, प्रगती होत नाही. व्यवसाय असेल तर चांगला चालत नसेल किंवा नोकरी असेल तर आणखी प्रमोशन होत नसेल किंवा आलेला घरात पैसा हा टिकत नसेल, ह्या सर्व गोष्टींच्या समस्यांचं निवारण आणि जर मुलामुलींचे विवाहसुद्धा जमत नसतील तर या सर्वांसाठीच श्रावणी सोमवारी ही एक 5 मिनिटाचं वाचन आपल्याला करायचं आहे. तुम्ही जर शिवलीला अमृतचा 11वा अध्याय जर वाचन करत असाल तर बघा, त्याच्या शेवटच्या पानावर पाठीमागे शेवटी असतं बघा शिवस्तुती म्हणून, आणि ती शिवस्तुती शिवचंद्रमौळी तुझ वीण शंभू कोण मज तारी, कैलास राणा शिवचंद्रमौळी तुझ वीण शंभू कोण मज तारी. म्हणजे त्यामध्ये प्रत्येक श्लोकाच्या शेवटी हे वाक्य आहे की तुझ वीण शंभू कोण मज तारी, म्हणजे शंभूशिवाय आपल्याला कोण तारणारा आहे. मग काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्या सर्व दूर होण्यासाठी श्री शंभू महादेव हे आपल्या पाठीशी राहतात. आणि खरंच भोळा शंकर हा त्याची मन लावून जर थोडा वेळ जरी पूजा आणि सेवा केली तरीही शिवशंकर हे आपल्याला पावणारे असतात. आणि या 5 मिनिटाच्या सेवेने खरंच या वाचनाने शंभू महादेव हे आपल्याला पावनच होत असतात. आणि बऱ्याच जणांचा याचा अनुभवसुद्धा आहे. ही स्तुती जर तुम्हाला वाचणं शक्य असेल तर वाचन करा, नाहीतर तुमच्या घरामध्ये तुम्ही दर श्रावण सोमवारी लावून द्या. कारण पहिल्या श्रावण सोमवार आणि तुम्ही जर ही स्तुती ऐकायला सुरुवात केली तर खरंच शंभू महादेवाची ही स्तुती खूप आवडते आणि त्यांना आवडणारी ही स्तुती आपल्या सर्व समस्यांचं निवारण करत असते. तर महिलांनो, आपल्याला हे काही नाही जमलं तुम्हाला तर हे खरंच 5 मिनिटाचं वाचन आपलं भाग्य उजळेल आणि आपल्या सर्व समस्यांचं निवारण होईल आणि शंभू महादेवाची कृपा आशीर्वाद अखंड आपल्या पाठीशी राहतील. कारण ते एवढं श्लोकामध्ये मस्त दिलेलं आहे की तुझवीन शंभू कोण मज तारे, म्हणजे तुझ्याशिवाय मला कोणी तारणारा नाही, असं या स्तुतीत आपण प्रत्येक श्लोकामध्ये त्याचं वर्णन करत आहेत. आणि हे वाचण्यासाठी फक्त आपल्याला 5 मिनिटाचा वेळ लागतो. तर कोणीही सहज हे असं घरातल्या कोणत्याही व्यक्तीनं जर तुम्हाला उपवास जरी नसेल, म्हणजे लहान मुलांना कुणाला, आणि तुम्ही जर हे वाचन केलं तर याचं निश्चितच फळ हे आपल्याला भरपूर असं मिळत असतं. आणि ही महादेवाला आवडणारी सेवा आवर्जून श्रावणी सोमवारीही केलीच पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्याची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.